महाराष्ट्र रिक्षाचालक सेना आणि निवृत्ती चौक रिक्षा मित्र मंडळ यांच्या वतीनं सव्वीस जानेवारी रोजी Kolhapur आत राज्यस्तरीय रिक्षा सौंदर्य स्पर्धा होणार आहे, अशी माहिती अध्यक्ष राजेंद्र जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. या स्पर्धेचं यंदाचं पंचवीसावं वर्ष आहे.
शिवसेना ठाकरे गटाचे समर्थक असणारे राजेंद्र जाधव यांच्या वतीनं दरवर्षी सव्वीस जानेवारी रोजी राज्यस्तरीय रिक्षा सौंदर्य स्पर्धा आयोजित केल्या जातात. या स्पर्धांना रिक्षा चालकांकडून चांगला प्रतिसाद मिळतो. तसंच दोन चाकावर रिक्षा चालवणं आणि रिव्हर्स रिक्षा चालवण्याच्या प्रात्यक्षिकांचं या स्पर्धेत सादरीकरण केलं जातं. त्यामुळे या स्पर्धा नागरिकांसाठी आकर्षण ठरतात, असं स्पर्धा संयोजक राजेंद्र जाधव यांनी सांगितलं. या वर्षीच्या स्पर्धेत दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस या कालावधीतील नवीन रिक्षांना सहभागी करून घेतलं जाणार असून त्यांना पाच ते पंचवीस हजार रुपयांपर्यंतची बक्षिसं दिली जाणार आहेत. निवृत्ती चौकातील अर्धा शिवाजी पुतळा या ठिकाणी होणाऱ्या स्पर्धेसाठी एक हजार रुपये प्रवेश शुल्क असून त्याची मुदत पंचवीस जानेवारीपर्यंत आहे. Kolhapur आतील रिक्षा चालकांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहन राजेंद्र जाधव यांनी केलंय. पत्रकार परिषदेला अतुल पवार, सादिक मुल्लाणी, चंद्रकांत भोसले, वसंत पाटील, संदीप जगताप यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.